नमस्कार. आज मी सांगलीत एका अशा ठिकाणी आलो आहे की ज्यांनी कुस्तीची परंपरा जपत जपत व्यवसाय उद्योगधंद्यात सुद्धा आपलं खूप मोठं योगदान दिलं आहे. आज सांगलीमध्ये विजय खेत्रे हे नाव सर्व परिचित आहे. ते जा वेळोवेळी होणाऱ्या कुस्ती मैदानात आपल्या मुलाला घेऊन ते स्वतः हजर असतात आणि त्याचबरोबर कुस्ती क्षेत्रात जे जे संबंधित घटक आहेत त्यांना नेहमी त्यांचा मदतीचा हात सदैव पुढं असतो. नमस्कार विजय भाऊ.
नमस्ते.
आज माझी ही पहिली भेट नाही तुमच्याशी, मी खूप वेळा तुमच्याशी संवाद साधला, पण ज लेखनाच्या माध्यमातून कुस्ती मल्लविद्यात काम करत असताना आज ही आधुनिक प्रणाली आलेली आहे, व्हिडिओ शूटिंगद्वारे मुलाखतीचा योग आला की तुमची मुलाखत नक्कीच हे जे कुस्ती मल्लविद्याचे आपले वाचक आहेत त्यांच्यासाठी एक प्रेरणा घडेल. विजय भाऊ, तुमचं पूर्ण नाव काय?
माझं विजय राजाभाऊ खेत्रे.
अच्छा, तुमचे वडील पैलवान होते?
वडील पैलवान होते, आजा पैलवान होते.
अच्छा, वडील आजोबा कुठं पैलवान होते?
आजा आजोबा पहिला मोतीबाग तालमीत होते, त्यानंतर सरकारी तालमीत व्यायाम करत होते. त्यामुळे तेव्हा तेवढी परिस्थिती नव्हती.
अच्छा,
त्यानंतर हे आपल्या नदीकडेला आपलं ते हे येते गवत काय म्हणतात, हां, गंजी, ते तोडून संसार त्यांनी वाढवला.
हां, गंजी. बरं, तुमचं मूळचं गाव सांगलीच का?
त्यानंतर छोटं सांगली, मूळचं गाव सांगली.
मग तुमचे वडील पैलवान होते, आजोबा पैलवान होते, मग तुम्हाला काय वाटलं नाही बाबा पैलवान व्हावं?
पैलवान व्हावं वाटलं खरं ते एक एक काळ होता तेव्हा ते व्यवसायाच्या दृष्टिकोनातनं ते जमलंच नाही. आज माझ्या मुलाच्या माध्यमातून ते स्वप्न पूर्ण करायची इच्छा आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला जे जमलं नाही ते तुमच्या मुलाला तुम्ही पूर्ण करायच्या, म्हणजे असं तुमच्या मनात आहे थोडक्यात.
मनात आहे, मनात आहे.
आता ओंकार खेत्रे हा तुमचा मुलगा कुठं सराव करतो?
आता पवार तालीम सराव करतो तो.
अच्छा, बिजली मल्ल संभाजी पवार अप्पांचा.
बिझनेस आप्पांच्या आप्पांच्या तालीमीत.
मला खूप सांगायला आनंद वाटतो की आमच्या सांगलीत जवळपास शंभर वर्ष जुनी संभाजी पवारांची जी तालीम आहे त्या तालीमेला खूप असा दैदिप्यमान इतिहास आहे. त्याच तालीमीत विजूभाऊंचा मुलगा ओंकार आता सराव करतोय. तर विजूभाऊ, नेमकं तुम्ही ओंकारला आता घडवताना समोर काय टार्गेट ठेवलं की बाबा काय याला नेमकं करायचं? एक पालक या नात्यानं आणि एक पैलवानी घराण्यात तुमचा जन्म झाला, ज्या घराण्यानं कुस्ती म्हणजे काय माहीत आहे बाबा, नवीन नाही तुम्ही या कुस्ती क्षेत्रात, असं असताना तुम्ही ओंकारला पैलवान करायचा तुम्ही निश्चय घेतलाय आणि आता बघताय की सगळेजण शिक्षण पूर्ण करून कुठंतरी करिअरच्या म, पाठीमागे धावताना सर्वजण दिसून येतात. पण तुम्ही सगळा एवढा मोठा उद्योग व्यवसाय सांभाळून सुद्धा की मुलाला पैलवान का करू वाटलं नेमकं, त्याच्या पाठीमागची प्रेरणा काय तुमची?
एकतर प्रेरणा म्हणजे माझ्या आजोबा, त्यानंतर दुसरी म्हणजे एक घरात पैलवान झाला की एक घर बिनव्यसनी होते. आज सगळ्यात मोठा म हे आहे.
बिलकुल. हां.
आणि आज बऱ्यापैकी चांगले दिवस, खरोखर चांगले दिवस आलेत कुस्तीला. आणि तो आहेच, म्हणजे त्या आजांच्या ह्याच्याप्रमाणे करायचं आहे त्याला.
अच्छा. अं, ओंकारचं तुम्ही टार्गेट काय ठेवलं आहे बाबा भविष्यात, त्याला काय करणार आहे तुम्ही?
भविष्यात पदकासाठी त्याला तयार करायचं असं माझ्या मनापासून आहे.
का बरं असं का? महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राला एवढी मोठी दैदिप्यमान परंपरा आहे, महाराष्ट्र केसरी का ध्येय नाही तुमचं?
भविष्य नाही आहे आज, कुस्तीला भविष्य नाही आहे. आज एखाद्या पोरग्याला मी सांगतोय की बाबा तू कुस्ती खेळ, कुस्ती खेळल्यावर तुझं हे भविष्य आहे. आपण एखादा सांगतोय बाबा तू इंजिनियर के इंजिनियर केल्यावर इंजिनियर होणार आहे, डॉक्टर झाल्यावर डॉक्टर होणार आहेस. आज कुस्ती खेळणाऱ्या विद्यार्थ्याला भविष्य काय, आपण भविष्य काय दाखवू शकतोय किंवा या सरकारनं आपल्याला भविष्य काय दाखवलंय?
पण आता सरकारनं आता विजय चौधरी तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाला, त्याला डी वाय एस पी पद दिलेलंच आहे ना, मग असे का असे तुमच्यासमोर नाही का बाबा की माझं पोरगं सुद्धा तीन वेळा महाराष्ट्र केसरी होईल आणि डी वाय एस पी होईल?
तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाल्यावर पदक दिलं. आज सरकारनं पण ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. कुस्ती क्षेत्रात खूप मेहनत आहे. कुस्ती एक पैलवान घडवणं एकाचं काम नाही, त्यासाठी घरची राबायला लागतात, आजूबाजूच लावायला लागतात, म्हणजे वस्तादांचं काम आहे, शाळा त्याला सपोर्ट करायला, तेव्हा एक विद्यार्थी विद्यार्थी घडवायला वेळ लागत नाही, एखादा स्पोर्ट्समन घडवायला खूप वेळ लागतो आणि खूप जणांचं त्याला सहकार्य लागतं.
बरोबर आहे. मला इथं खूप चांगली गोष्ट म्हणजे सर्वांना सांगावी अशी वाटते की महाराष्ट्र केसरी हे निश्चितच खूप मोठं पद आहे आणि आज तमाम कुस्तीगिरांच्या पुढं विजय चौधरीने एक असा आदर्श निर्माण केला आहे की, की कुस्ती करून सुद्धा तुम्ही सिस्टीममध्ये चांगल्या पदाची नोकरी मिळवू शकता. पण ध्येय मोठे ठेवून मला वाटतं कुस्तीत प्रत्येकानं पडावं. केवळ महाराष्ट्र केसरी ध्येय न ठेवता राज्य, राष्ट्र, आंतरराष्ट्रीय खुलं व्यासपीठ आहे, खूप मोठं कुस्ती क्षेत्र आहे. तर जितकं तुम्ही ध्येय मोठं धराल मला वाटतं तितकंच तुमच्या पारड्यात देवसुद्धा यश देत असतो. विजय चौधरीची मेहनत, लगन सगळ्या जगाला माहिती आहे की त्याने किती मेहनत केली, त्या मानानंच त्याला फळ मिळालं. पण प्रत्येकालाच तितकं जमल असं नाही. त्यामुळं मला वाटतं की मोठं ध्येय धरलं तर त्याच्या पन्नास टक्के जरी यश मिळालं तरी आपण खूप काय कमवलं असं म्हणजे मला तर वैयक्तिक असं वाटतं.
बरं, बरोबर.
विजय बाबा, मी आज बघितलं तुमच्या हॉटेलमध्ये इतकी जुनी जुनी तुमच्याकडे फोटो आहेत, इतकी दुर्मिळ फोटो आहेत. मला वाटतं एक शतकांचा पूर्ण मोठा इतिहास तुमच्या हॉटेलमध्ये लावलेला आहे. तर येण्या जाणारे लोक तुम्हाला विचारत असतील हे का लावलं?
खूप विचारतात, खूप जण विचारतात. तो आमच्या आजांच्यापासून तो आलेला वारसा आहे. आजांना खूप म्हणजे स्वतः पैलवान होतेच, त्यांना त्या काळचे सगळे फोटो आम्ही जपून ठेवलेले आहेत.
हम्म.
ते परवा सांगायचं म्हणजे चंद्रहार पाटलांनी कोणीतरी गोष्ट सांगितली की स्वतः येऊन फोटो बघून मला भेट देऊन गेले.
अच्छा अच्छा
स्वतः येऊन भेट देऊन गेले, येऊन फोटो बघून गेले, कौतुक केलं त्यांनी.
बरं. हे तुम्ही स्वतः लावले का तुमच्या वडिलांनी लावले?
म्हणजे तो वारसा आपण वारसा जपूनच ठेवला, तो पहिल्यापासूनच आमच्याकडे आहे.
बरं.
आपण पण त्यात थोडे भर घालून नवीन फोटो करून नवीन पद्धतीनं करून ठेवलेत.
अच्छा, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे की आज एक सांगलीतील एका प्रतिष्ठित हॉटेलमध्ये आम्ही बसलो आहे आणि त्या हॉटेलमध्ये इतर डेकोरेशन हा खर्च खूप कमी दिसून येतो, पण कुस्तीसाठी फोटो खूप चांगले लावलेले आहेत. मला वाटतं इथंच रक्तातली कुस्ती दिसून येते विजूभाऊंच्या. विजूभाऊ, आणखीन एक प्रश्न विचारा विचारा असा वाटतो, किंवा हा प्रश्न माझ्या एकट्याच्या मनातला नाही तर तमाम पालकांच्या मनातला आहे की माझ्या मुलाला मी जर का पैलवान करताना माझ्यासमोर प्रमुख अडचणी काय आहे? माझी हौस तर आहे, माझं पैलवान मोठं झालं पाहिजे, मला माझ्या घरात पैलवान झाला पाहिजे, त्यानं मान सन्मान मिळवला पाहिजे, ही प्रत्येक पालकाला वाटतं. पण एक पालक म्हणून तुम्हाला नेमक्या काय समस्या वाटतात कुस्ती क्षेत्रात? आत्ता सध्या तुम्ही स्वतः सुशिक्षित आहे, तुम्हाला सर्व समजते, तर नेमके काय अडचणी आहेत बाबा पैलवान करताना नेमके काय अडचणी आहेत?
अडचणी तशा भरपूर आहेत. अडचणी पहिला आता आपल्याकडं राज्यस्तरीय खेळायचं म्हटलं तर मॅटवर खेळावं लागतं आणि आपल्या रा आत्ता आपण आपण इथं महाराष्ट्रातल्या जवळपास म्हटलं तर कुस
मॅटची जी मॅटची पहिला प्रश्न, पहिला यांची अडचण खूप चांगली तुम्ही सांगितली की मॅटची उपलब्धता नाही.
उपलब्धता नाही आहे,
दुसरी अडचण तुम्हाला काय वाटते?
मॅटची उपलब्धता नाही आहे. त्या पद्धती मॅटवर खेळ मॅटवर जे शिक्षण होतं आहे त्या पद्धतीचे स हे आपल्याला कोचेस नाही आहेत, त्या
कोचेस नाही. अच्छा, चांगली बाब. म्हणजे जितकी म्हणजे मॅट सारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावर जाण्यासाठी मॅटची जितकी गरज आहे, मला वाटतं तितकीच गरज कोचेसची आहे.
सराव गरज आहे,
म्हणजे मला वाटतं एन I S diploma यासारख्या आधुनिक कुस्ती येणाऱ्या कोचेसची संख्या महाराष्ट्रात कमी आहे, खूप कमी आहे.
कोचेसची आहे, कमी आहे, ती वाढली पाहिजे, तरच आपले तरच आपले प्लेयर घडतील.
अच्छा, तिसरी तुम्हाला समस्या काय वाटते? आणखीन समस्या, आणखीन काय समस्या तुम्हाला वाटते?
समस्या आज भरपूर आहे. समस्या म्हटलं तर आपण ऑलिम्पिकसारखे जे रा राष्ट्रीय खेळ ऑलिम्पिकसारखे जे गेम आहेत तिथपर्यंत पोचायचं कसं ह्या बऱ्याच पालकांना माहीत नाही आणि त्याचं मार्गदर्शन करणारी पण माणसं कमी आहेत.
बरोबर आहे, बरोबर.
आज महाराष्ट्र सांगली एवढा मोठा जिल्हा असून कुस्तीगीर संघ ह्या गोष्टी ज्या करायला पाहिजे त्या करत नाहीत. आज आम्हाला जी काय माहिती मिळते कुस्तीबद्दल महाराष्ट्र भारतात आणि महाराष्ट्रात ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या फक्त आणि फक्त आम्ही आम्हाला kusti mallavidya ह्या माध्यमातूनच मिळतात.
अच्छा, नाही कसं आहे विजूभाऊ, प्रत्येकजण आपापल्या परीने काम करत असते.
आणि हा उपक्रम आहे, हा
मी माझ्या परीने कर्तव्य म्हणून काम करतोय. तर नक्कीच माझे बरेच पालक म्हटले की आम्हाला राज्य, राष्ट्र, आंतरराष्ट्रीय स्तरावर कसं जायचं आम्हाला माहीत नाही, महाराष्ट्र केसरी कसं व्हायचं आम्हाला चांगलं माहीत आहे. आम्ही जिल्ह्यावर नंबर काढायचा आणि वर नंबर काढायचा, आम्ही महाराष्ट्र केसरी झालो. पण आम्हाला जर का कॉमनवेल्थला जायचं असेल, एशियन चॅम्पियनशिपला जायचं असेल, राष्ट्र किंवा इतर जागतिक कुस्ती स्पर्धा असतील, ऑलिम्पिकपर्यंत जी काय हे आहे तिथंपर्यंत कसं पोचावं याबद्दल कोणालाच अनास्था नाही. आणि याबद्दल मला वाटतं कोणी तर लेखन केलं पाहिजे आणि वेळोवेळी मार्गदर्शन केलं पाहिजे, तर भविष्यात येणार पदकांचा सुकाळ होईल मला वाटतं.
मार्गदर्शन केलं पाहिजे. हां,
नाहीतर आज एक आंतरराष्ट्रीय पदकासाठी आपल्याला तरसावं लागतं.
तरसावं लागतंय.
विश्वास, बऱ्याच ठिकाणी मी फिरलो, अनेक पैलवानांच्या मुलाखती घेतल्या, पण आज एक पालक म्हणून तुमची मुलाखत घेताना मला म्हणजे एक असा प्रश्न तुम्हाला विचारायचा की जो प्रश्न प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे की मी माझ्या घरात, आता तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला घरात एक पैलवानगीचा वारसा आहे, आज तुम्ही तुमच्या मेहनतीवर स्वतःचं विश्वसुद्धा उभं केलं आहे, व्यवसायात तुम्ही मोठे आहात, त्यामुळे तुम्हाला खर्चाची काही चिंता नाही. ठीक आहे, तुम्हाला एक वारसा वाढवायचा म्हणून तुम्ही पैलवान केले, ठीक आहे, पण एक एक सुज्ञ माता पिता, तुम्ही जर का घरात तुमच्या कुठलाही जर का वारसा नसता, तुमची घरात मंडळी शिकलेली असेल, तुम्ही स्वतः शिकलेला आहे, तर एक सुशिक्षित पालक एक करिअर म्हणून आपल्या मुलाला कुस्तीत घालतील का आत्ताची अवस्था बघून?
आत्ताची अवस्था बघून नक्कीच वाटत नाही. खरंच सगळे मला तर असं वाटतं की पालकांनी निदान कुस्ती असो किंवा कोणत्याही एखाद्या स्पोर्ट्स, प्रत्येक घरात आपल्या एक स्पोर्ट्समन असावा आणि तो नक्की असावा. एक स्पोर्ट्समन म्हणजे एक बिनव्यसनी घर.
विजूभाऊ, आपण गेली पाच वर्षे कुस्ती मल्लविद्येच्या माध्यमातून जे काही काम करतोय त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्याबद्दल आता प्रत्येक कुस्ती mallavidya ही म्हणजे आजच्या प्रत्येक पिढीला एक प्रेरणा आहे आणि त्यातून जी माहिती मिळते त्यातून खरोखर एक चांगला मार्ग निघतोय. गणेश भाऊंनी हे केले ते महाराष्ट्रात नाही भारतात सगळ्यांना ते हे आहे एक प्रेरणेचं.
माझ्यासमोर आहे म्हणून असं म्हणताय का?
नाही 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 तसं काही नाही आहे, खरोखर प्रेरणेचं स्थान आहे हे. आणि तुम्ही मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही महाराष्ट्रात भारतात कुठल्याही पैलवानाला विचारलं तर गणेश भाऊंचं नाव काढतील, कुस्ती मल्लविद्याचं नाव काढतील आणि त्या माध्यमातून जी माहिती मिळते ती खरोखर चांगली आहे आणि ती प्रेरणादायी आहे.
नाही नाही, हे सगळे नाही विजूभाऊ, सगळ्यांचं तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आपण काही थोड्या वर्षात कुस्ती क्षेत्रातल्या वाईट घटकांच्या विरुद्ध आपण लढा पुकारलेला आहे. आणि त्याचबरोबर लेखनाच्या मला वाटतं एक दो दुधारी तलवार जी काम करत नाही ती लेखन काम करते. आणि प्रत्येकांच्या डोक्यात असं होतं की पैलवान काय करू शकत नाही, पण मी स्वतः पैलवान फार मोठा होऊ शकलो नाही, पण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून या तांबड्यामध्ये सेवा करावी, कुस्ती क्षेत्राची सेवा करावी म्हणून हा उपक्रम सुरू केला.
तो खरोखर चांगला आहे आणि खरोखर प्रेरणादायी आहे, त्यात काही विशेष नाही.
तर धन्यवाद. तर आज विजूभाऊंची आपण मुलाखत घेतली, नक्कीच पालकांनी यातून प्रेरणा घ्यावी व जास्तीत जास्त मुलांना कुस्ती क्षेत्रात आणावं. तुमची कुस्तीची परंपरा असेल नसेल, पण एक घरात पैलवान मुलगा केल्यानंतर एक घर व्यसनी निर्व्यसनी होतं असं विजूभाऊंचं मत आहे.
घर व्यस निर्व्यसनी होतं.
तर नक्की विचार करा, क्षेत्र खूप मोठं आहे, अडचणी आहेत, संघर्ष म्हणजे जीवन आहे. केवळ कुस्तीत आला म्हणून संघर्ष आला असं नाही, तुम्हाला वैयक्तिक जीवन जगताना सुद्धा संघर्ष येणार आहे. आणि संघर्षाचं मला वाटतं जी काय प्रतीक असेल ती कुस्ती म्हणून आज बघितलं जातं आहे. तुम्ही घरात एक पैलवान केल्यानंतर समाजात तुमची जी काय उंची वाढेल ही मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. कुस्तीकडे या एवढंच बोलेन मी.
बरोबर.
आज आपला देशी खेळ आहे, इतर खेळ पाठीमागून आले आणि पुढे गेले, पण आपल्या या खेळाकडं, आपल्या खेळ आहे, आपण जपला पाहिजे, आपण वाढवला पाहिजे. जी काय आहे संघर्ष असतील, अडचणी असतील, त्यांना तोंड देत आपल्याला जिंकलं पाहिजे. अडचणीचा पाडा वाचत बसला नाही पाहिजे. धन्यवाद विजूभाऊ. महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहण्यासाठी kusti mallavidya YouTube channel subscribe करा. त्याचबरोबर उजव्या बाजूला असणारे बेलचे बटन क्लिक करा. धन्यवाद. आपण कुस्ती मल्लविद्यावरील कोणताही व्हिडिओ आता चुकणार नाही. धन्यवाद.